Aga aga aai.
आता हा आवाज पुन्हा रंगणार.
महाराष्ट्राच्या हास्यजत्रेने आजवर प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलंय. या कार्यक्रमातील कलाकार जगभर प्रसिद्ध देखील झाले. या कलाकारांपैकी एक कलाकार म्हणजेच अभिनेता ओंकार भोजने. काही महिन्यांपूर्वी ओंकारने महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाचा निरोप घेतला आणि प्रेक्षकांमध्ये एकच निराशा पसरली. पण आता प्रेक्षकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कोकण कोहिनूर ओंकार भोजने पुन्हा एकदा हास्यजत्रेच्या मंचावर येणार असल्याची बातमी समोर आली आहे. ओंकारने आजवर हास्यजत्रेत अनेक वेगवेगळे स्किट साकारून प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. आता पुन्हा एकदा हास्याच्या या जत्रेत ओंकार कोणत्या नवीन भूमिकेत दिसणार हे पाहण्यासाठी चाहते आतुरले आहेत. ओंकारने पुन्हा हास्यजत्रेच्या शूटिंगला सुरुवात केली आहे. सोनी मराठी वाहिनीने एक नवा प्रोमो समोर आणलाय. त्यात ओंकारला पुन्हा पाहून प्रेक्षक आनंदी झालेत. प्रोमोमध्ये ओंकारच्या खास शैलीतील मामाचे पात्र साकारलेले दिसत आहे. प्रेक्षकांची लाडकी महाराष्ट्राची हास्यजत्रा आता ओंकार भोजनेच्या दमदार एंट्रीने आणखी रंगतदार होणार आहे.
तुम्हाला महत्वाचं लक्षात घ्या, स्वरयंत्र जे आहे त्याच्या ध्वनी निर्मितीची तुम्हाला एक गंमत सांगतो मी. एक असतो, एक मिनिट एक मिनिट, थोडं महत्वाचं सांगतो ना, हे महत्वाचं आहे का?
तेरा वर्षाचे असताना मला मुलाखतीत
तर एक पिच आहे आणि एक व्हॉल्यूम आहे. आपण हाक मारतो त्यावेळी काय होतं, आपला व्हॉल्यूम वाढलेला असतो किंवा आपला पिच वाढलेला असतो. मी आता तुम्हाला डेमॉन्स्ट्रेशन देतो. तुम्ही एक काम करा, मला हाक मारा, हाक मारा मला पटकन, वेळ नका घालू, हाक मारा.
जवळ, तुम्ही जवळ आहात, मी हात का मारू?
नाही मारा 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 मारा,
पंडित
मला हाक मारा हो.
काय म्हणून हाक मारू?
Doctor doctor.
Doctor.
हा हे बघा, आता हे शेजारी असल्यामुळे ह्यांनी काय केलं, डॉक्टर तिथे तिथे जा, तिथे जा, तिथे जा, या इकडे या, इथे थांबा.
मग तसंच करणार ना, पण मग इथे का मारायला लावली हाक?
हा इथे इथे थांबा एक मिनिट.
अहो
हा हा हाक मारा, हाक मारा,
डॉक्टर
मला ऐकू नाही गेलेलं, मोठ्याने मारा.
डॉक्टर,
हे बघा व्हॉल्यूम वाढवला, ते तिथे जा दादा, पटकन जा ना, वेळ काय झाला होता, जा.
अरे पण
हा हाक मारा.
डॉक्टर
मी लक्ष नाही दिलं कारण मला अजून पोहोचलं नाही. व्हॉल्यूम मोठ, हा मोठ, हा काय काम आहे?
डॉक्टर ते म्हणता काय काम आहे?
अरे डॉक्टर, हा तू ना काय म्हणतो ना, तू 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 तिथनं हाक मारताना डॉक्टर, मला ऐकू आलेलं नाही, डॉक्टर काय काम आहे?
डॉक्टर तुम्ही मला सांगितलं ना.
हो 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 हे असं होतं बघा.
हो हे बघ, आता तुम्ही अजून,
आता तिकडे जा, तिकडे तुम्ही तिकडे जा ना तिकडे.
अरे पण मग हे काय करायला?
हा बस, इतकं नाही इतकं नाही, थोडं थोडं मध्ये आहे. हे बघा मी बोलताना व्हॉल्यूम वाढवला, इतकं नाही इतकं नाही, तुम्ही मध्ये या, पिच वाढवला. हा बोला बोला.
आता माझं लक्ष नाही तिथे.
हा, आता आता माझं लक्ष नाही.
तुम्ही बोलायला सुरुवात करता तिकडे सर.
हा. हा.
हे बोलायला सुरुवात करता काहीतरी कसं असतं.
हा. आता मग कसं असतं बघा, एक लक्षात घ्या की या ह्याच्यात
डॉक्टर हो, डॉक्टर डॉक्टर
ऐकतच नाही तो. तर ह्या सगळ्या ह्याच्यात माणूस कुठनं बोलवतोय त्याचा एक स्पीच असतो आणि ह्या सगळ्या ह्याच्याकडे, या सगळ्या गोष्टीकडे जोर आपण लक्ष देत नाही.
हो होय होय हो.
तू तू ना तू ना सम्या तिकडनं ना नुसतं इथं नको थांबू.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.